नमस्कार, आम्ही टाकलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज एक नवीन गोष्ट बघूया. दिघाटी रोड, हॉटेल रायका, 4 किलोमीटर. अरे वा, चल इकडूनच जाऊ, खूप भूक पण लागलीये. जरा हॉटेलपाशी थांबव गाडी, पेटपूजा करून जाऊ. ठीक आहे. अजय आणि विजय नाशिकवरून एका मित्राचे लग्न उरकून आपल्या घरी मुंबईला चाललेले. लग्नावरून निघताना जरा उशीरच झाला. एव्हाना रात्रीचे 11:30 वाजून गेलेले. भूक पण लागलेली म्हणून एखादा हॉटेल भेटतोय का तेच बघत जात होते की हा हॉटेल भेटला. गाडी हॉटेलच्या गेटपाशी थांबली. म्हणावी तशी गर्दी नव्हती. गाडी लॉक करून ते आतमध्ये गेले. हॉटेलमध्ये मॅनेजर दिसत नव्हता. ते सीटवर बसायला गेले आणि सीटवर बसताक्षणी वेटर त्यांच्यासमोर हजर झाला. बोला, काय ऑर्डर आहे? मेनू सांगा जरा, विजयने त्याला विचारले. इकडे चिकन खूप स्पेशल भेटतं, वेटरने त्यांना सांगितले. दोघांनी थोडं विचार करून चिकन आणि राईसची ऑर्डर दिली. ऑर्डर येईपर्यंत ते आपापसात गप्पा मारतच होते की तितक्यात हॉटेलच्याच किचनमधून कोंबडीचा जोरात ओरडण्याचा आवाज आला आणि बघता बघता लगेच वेटर त्यांच्या डिश घेऊन आला. दोघेही एकमेकांकडे आश्चर्यचकित होऊन बघत बसले. आताच 2 मिनिटांपूर्वी ऑर्डर दिलेली आणि हा लगेच कसा आला ते पण आश्चर्याचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर फार काळ टिकले नाही. कारण डिश बघताक्षणी दोघांच्या पण तळपायाची आग मस्तकात गेली. वेटरने टेबलावर जे डिश ठेवले त्यात चिकन तर होते पण ते न शिजवलेले. एकदम कोंबडी आणून त्यात ठेवलेली. आजूबाजूला पूर्ण रक्त सांडलेलं. दोघं एका झटक्यात उठले नि त्या डिशेस उडवत वेटरवर ओरडले, अरे मूर्खा, हे काय आहे? इकडे काय आमची मस्करी लावली? मी चिकन मागवलेलं आणि तेही पूर्णपणे शिजवलेलं. तू हे काय आणलंय? त्यावर वेटर शांतपणे म्हणाला, अशी अन्नाची नासाडी करायची नसते साहेब. विजय एवढा वेळ स्वतःवर कंट्रोल ठेवून होता. वेटरच्या अशा बोलण्याने तर तो त्याच्यावर धावूनच गेला. अजयने कसेबसे त्याला अडवले आणि वेटरला दोन चार शिव्या घालत दोघे हॉटेलच्या बाहेर आले. दोघांचे पण राग अनावर झालेले. पण तरी कसंबसं स्वतःला आवरत दोघे बाहेर आले. बाहेर येऊन आपल्या गाडीकडे जातच होते की हॉटेलच्या बाजूलाच एक चहाची टपरी होती. जाऊ दे, शांत हो, ती बघ चहाची टपरी आहे. जेवण नाही तर कमीत कमी चहा तर पिऊ. अजयने विजयला शांत करत सांगितले. दोघांनी टपरीवर एक कटिंगची ऑर्डर दिली. चहा बनवता बनवता टपरीवरचा माणूस त्यांच्याशी बोलायला लागला.
साहब, आपने वो चिकन फेंक के अच्छा नहीं किया. त्याच्या बोलण्यावर दोघेही त्याच्याकडे वळले. विजय परत रागाच्या स्वरात म्हणाला, वो क्या खाना था? त्याला आम्ही शिजवलेलं चिकन आणायला सांगितलं, पण त्याने तर कच्चं आणून दिलं. मग फेकू नाहीतर काय करू? अरे साहब, यहाँ पे ऐसा ही मिलता है. लगता है आप नये हो. पहले कभी नहीं देखा आपको. विजयचा राग ओसरला नव्हता म्हणून अजय त्याच्याशी बोलायला लागला, हाँ, वैसे नये हैं. नाशिक से मुंबई जा रहे हैं. बीच में बहुत जोरों की भूख लगी तो सोचा कुछ खा पीकर निकले और फिर ये हॉटेल दिखा हमें. यावर तो माणूस त्यांना चहा देत शांतपणे म्हणाला, हम्म, साहब, यहाँ से आगे जरा संभल के जाइएगा. ये दिघाटी रोड इलाका है, इधर का सबसे भूतिया इलाका. यहाँ जो कोई भी आता है वो घर वापिस नहीं जा पाता. यहाँ तक के कोई परिंदा भी पर नहीं मारता. विजयचं तर रागाने आधीच डोकं फुटत चाललेलं आणि आता ह्या चहावाल्याच्या वक्तव्यावरून तर तो अजूनच रागावला. आपको क्या तकलीफ है भाईसाहब? यहाँ तो कोई परिंदा भी पर नहीं मारता ना, तो आप क्या कर रहे हो यहाँ? और ये सड़ा हुआ होटल भी तो है यहाँ. पहले तो वेटर हमें जिंदा मुर्गी खिलाता है और अब तुम यह भूतिया जगह बताके पागल कर रहे हो. अजयने पुन्हा एकदा त्याला शांत करत दोघेही आपला चहा संपवून जायला निघाले. संभल के जाइएगा, पाठीमागून आवाज येत राहिला. विजयने गाडी स्टार्ट केली. दोघे पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला लागले. गाडी कॉन्स्टंट 70-80चा वेग पकडत होती. रात्रीचे 12 वाजलेले. त्याच्या गाडीखेरीज रस्त्यावर दुसरी कोणतीच गाडी नव्हती. हा रस्ता जरा जास्तच निर्जन होता. रस्त्याच्या कडेला जंगल आणि त्यातून येणारे जंगली प्राण्यांचे आवाज. विजयने गाण्याचा आवाज वाढवला. थोडे पुढे जाताच बूटच्या सीटवर बसलेल्या अजयला समोरून रस्त्यावरून कोणीतरी येताना दिसले. त्याने त्याचे डोळे बारीक करून जरा निरखून बघितले. जशी गाडी पुढे गेली तसं समजलं, कोणीतरी एक बाई होती. पांढऱ्या रंगाची साडी, त्यात डोक्यावर पदर, भरभर पावले टाकत गाडीच्या विरुद्ध दिशेने जात होती. थोडं मन विचलित करणारं होतं. अजयच्या मनात थोडी शंका येऊन गेली, ही बाई इतक्या रात्री एवढ्या सामसूम रस्त्यावर? पण लागलीच तो परत विसरून गेला. पण थोड्या वेळाने पुन्हा तेच. गाडीच्या प्रकाशामध्ये परत एकदा कोणीतरी समोरून येताना दिसले. यावेळी मात्र अजय जरा सावरून बसला आणि त्याने विजयला गाडी स्लो करायला सांगितली. गाडी जशी स्लो झाली तसं अजयने पुन्हा एकदा तिच्याकडे पाहिलं. परत एक बाई, पांढरी साडी, डोक्यावर पदर. ही मगाचचीच बाई होती. आता मात्र अजयच्या भुवया उंचावल्या. मनात एक अनामिक भीती निर्माण झाली. तितक्यात त्याचा विजयचा आवाज आला, काय रे, गाडी का स्लो करायला सांगितली आणि असं एकाएकी तुझ्या चेहऱ्यावर 12 का वाजलेत?
अजयने त्याला घाबरत घाबरत सांगितले, अरे भाई, तू नाही का बघितलंस तिला? ती बाई मगाशी पण दिसलेली, आतासुद्धा तीच सेम बाई परत. मला काहीतरी गडबड वाटतेय. त्यावर विजय उलट हसत म्हणाला, भाई इकडे ना कोणी बाई आहे ना कोणी माणूस. तुला कुठून दिसली ती? काय त्या भैय्याने तुझ्या चहामध्ये दारू टाकलेली काय? मी मगासपासून गाडी चालवतोय, माझं लक्ष तुझ्यापेक्षा जास्त आहे रस्त्यावर. मला तर कोणीच दिसले नाही. त्या दोघांचं बोलणं चालूच होतं की तितक्यात अजयला परत एकदा समोरून तीच बाई येताना दिसली. अजय जोरात ओरडला, ही बघ, हीच ती बाई. मगासपासून आता तिसऱ्यांदा दिसतेय. मला नक्की काहीतरी गडबड वाटतेय विजय. अजयचं तितकं बोलणं बाकी होतं की ती बाई एकाएकी रस्त्याच्या मध्ये आली. विजयला समोर कोणीच दिसत नव्हते. त्याने गाडीचा वेग तसाच ठेवला. अजयने त्याला खूप विनवणी केली, ती रस्त्याच्या मध्ये आहे, गाडी बाजूने घे. ती बघ समोर आहे रस्त्याच्या. पण विजय तसंच गाडी चालवत राहिला आणि एकाएकी गाडी त्या बाईच्या इतक्या जवळ आली की कोणत्याही क्षणी तिला चिरडून जाईल. अजयने घाईमध्ये विजयचा स्टिअरिंगवरचा हात बाजूला करून गाडीचे स्टिअरिंग वळवले. पण गाडीचं स्पीड जास्त असल्याने गाडी कंट्रोलमध्ये न राहता रस्त्याच्या कडेला जाऊन मोठा आवाज करत एका झाडाला जोरात आपटली. दोघे बेशुद्ध झाले. अजयचे डोळे उघडले तेव्हा आजूबाजूला अंधार होता आणि भयानक शांतता. तो डोक्याला हात लावत उठला. पायाच्या भागाला ओलं काहीतरी भासत होतं. कदाचित पायाला मार बसून रक्त येत असावा असा त्याने अंदाज बांधला. त्याने उठल्या उठल्या बाजूला विजय कुठे बघितले, पण त्याला काहीच पत्ता नव्हता. डाव्या बाजूला एक शेकोटी पेटत होती आणि त्या शेकोटीसमोर कोणीतरी बसलेलं, पाठमोरी आकृती. एक बाई, तिने पदर घेतलेला. अजय अडखळत उठला. त्याच्या डोळ्यांना आता अंधाराची सवय झाली. त्याने आजूबाजूला बघितलं. एक बंद खोली. त्या खोलीला ना दार ना खिडकी. मग तो तिकडे आला कसा? कोण आहेस तू? अजयने घाबरत विचारले. त्या बाईने हळूहळू फिरत अजयकडे तोंड केले. ते तोंड पाहताच अजयच्या तोंडून भीतीने किंचाळी आली. त्या बाईच्या चेहऱ्यावर एक बाजूचा पूर्ण भाग जळालेला. त्यातून रक्त आणि एक किळसवाणे द्राव निघत होते. आगीच्या प्रकाशात तर तो चेहरा आणखीन भयानक दिसत होता. अजयची किंचाळी निघताच ती बाईसुद्धा विचित्र आवाज करत एका झटक्यात अजयकडे वळली. अजयने किंचाळत डोळे मिटून घेतले. अजयचं मन काही काळासाठी पूर्णपणे सुन्न झालं. कानठळ्या बसल्या. डोळे उघडले तेव्हा तो गाडीतच होता. काय रे, एवढं अचानक दचकायला काय झालं? काही स्वप्न वगैरे पाहिलंस का वाईट? बाजूने विजयचा आवाज आला तसा तो भानावर आला. डोकं जड झालेलं. वेळीच सावरून घड्याळात बघितले तर रात्रीचे 1 वाजलेले. बाहेर खूप वारा वाहत होता. बाजूच्या जंगलामधून प्राण्यांचे, रातकिड्यांचे आवाज येत होते. काही वेळ तरी शांततेत गेला, पण नंतर परत समोर गाडीच्या प्रकाशात एका पांढऱ्या साडीवर.
बाई गाडीला हात करून लिफ्ट मागताना दिसली. यावेळी ती विजयला सुद्धा दिसली. अजयच्या शरीरावरून एक सरकून काटा गेला. एवढ्या रात्री अशा सामसूम ठिकाणी कोण आहे? चल बघू, कदाचित आपली मदत तरी होईल. विजय आपल्याच धुंदीत होता. पण अजय त्याचं बोलणं थांबवत मध्येच म्हणाला, विजय नाही, गाडी अजिबात थांबवू नकोस. मला आता वाईट स्वप्न त्याच बाबतीत पडलं. गाडी कुठेच थांबवू नकोस. डायरेक्ट आपल्या घरी चल. ती बाई मला काही ठीक नाही वाटत. पण विजय त्यांचं ऐकेल तर खरं. अरे अजय, तुला कधीही भुतांचे स्वप्न पडतात. जरा बघू तरी कोण आहे आणि आपण गाडीतून नाही उतरणार, चालता चालताच विचारू. एवढं बोलून विजयने गाडी स्लो केली. जशी तिच्या जवळ आली तसं त्यांना स्पष्ट दिसायला लागलं. तिनं डोक्यावरून पदर घेतलेला. अजयच्या शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. तेवढ्या थंडीमध्ये सुद्धा त्याचे हातपाय बर्फासारखे गोठू लागले. कारण ही तीच बाई होती जी त्याच्या स्वप्नात होती. अजयने गाडीची काच खाली केली. विजयने गाडी थांबवून तिला विचारले, कुठे जायचंय? आमची काही मदत होईल का? विजय तेवढं बोलत होता की वाऱ्याची एक मोठी झुळूक येऊन तिचा पदर डोक्यावरून खाली पडला आणि ते बघून दोघांच्या पण चेहऱ्यावरचे हावभाव एका क्षणात बदलले. कारण त्या बाईचं फक्त धडच होतं, शरीर नसलेलं धड. भय काय असतं ह्याचा प्रत्यय त्या दोघांना त्यावेळी आला. दोघांच्या पण तोंडातून एक भयंकर किंचाळी आली. अजय तर जोरात विजयवर ओरडला, गाडी काढ विजय, गाडी पळव. अजयने एका झटक्यात गाडीची स्पीड वाढवली. अजयने लगेच गाडीची काच लावून घेतली. दोघांची पण भीतीने गाळण उडालेली. आपल्याला इकडून यायलाच नाही पाहिजे होता. विजय तर काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. घाबरत घाबरतच त्याने रिअर व्ह्यू मिररमध्ये बघितलं, पण पाठीमागे कोणीच नव्हते. पूर्ण रस्ता सामसूम आणि ओसाड होता. तरी खात्री करून घ्यायला त्याने अजयला मिररमध्ये न बघता गाडीच्या मागच्या काचेतून बघायला सांगितले. अजयने वळून मागे बघितले आणि यावेळी मात्र त्याच्यामधले होते नव्हते ते त्राणसुद्धा निघून गेले. कारण पाठीमागून ती शीर नसलेली बाई त्यांच्या गाडीच्या मागं धावत धावत पाठलाग करत होती. तिच्या धावण्याचा वेग इतका जास्त होता की कोणत्याही क्षणी ती त्यांच्या गाडीपर्यंत पोहोचू शकत होती. विजय, गाडी पळव, अजून फास्ट. अजय मोठ्याने ओरडत त्याला सांगू लागला. गाडीची स्पीड 100 पार झालेली. पण त्या पळणाऱ्या बाईचा वेग वाऱ्याच्या वेगापेक्षा कमी नव्हता. त्यांना त्यांचा अंत जवळ दिसत होता. त्या टपरीवाल्याने सांगितलेले शब्द त्यांना आठवले. जगण्याच्या सर्व आशा त्यांच्यासमोर गळून पडत होत्या. विजयने गाडीचा वेग अजून वाढवला. कालांतराने पाठीमागून त्या बाईचे पाठलाग थांबले. अजयने परत एकदा मागे वळून बघितले. आता पाठीमागे कोणी नव्हते. फक्त एक ओसाड रस्ता. दोघांनीही एक मोठा निश्वास सोडला. झाल्या प्रकाराने दोघेही पूर्णपणे घाबरून गेलेले. काही अंतर कापल्यावर रस्त्याच्या कडेला एक ढाबा दिसला.
चल ढाब्यावर थांबव, कमीत कमी चहा तरी घेऊ. ढाब्याच्या कडेला असलेल्या टपरीवर गाडी थांबली. बाहेर खूप थंडी होती. अजयने उतरून दोन चहा सांगितले आणि दुसऱ्या क्षणी टपरीवाला चहा घेऊन आला. चहा देत देत त्यांना हसत म्हणाला, हम्म, आप बच गये, बहुत नसीबवाले हो. नहीं तो इस रास्ते से कोई आ नहीं पाया. दोघांच्याही कपाळावर आठ्या आल्या. त्यांचं एवढं बोलणं पुरेसं होतं की दोघांनी घाईमध्ये त्या चहावाल्याकडे बघितलं. हा तोच चहावाला होता जो हा रस्ता लागायच्या आधी त्या हॉटेलच्या बाजूला भेटलेला. त्यांनी लगेच हॉटेलकडे बघितलं. हा हॉटेलसुद्धा तोच होता, हॉटेल रायका. त्यांच्या हातातले चहाचे कप तसेच गळून पडले. आणि त्यांनी लागलीच आपल्या गाडीकडे वेगाने धाव घेतली. गाडी स्टार्ट करायला लागले, पण काही केल्या स्टार्ट होत नव्हती. अजय सारखं सारखं त्याला बोलत होता. पण तरी गाडी स्टार्ट व्हायचं नाव घेत नव्हती. दोघांनी समोर बघितलं. एकाएकी हॉटेलमधली सर्व लोक त्यांच्या दिशेने येऊ लागली. काहींचे कपडे फाटलेले, काहींचे चेहरे भाजलेले तर काही बिना शिराचे. ती लोक जिवंत होती की मेलेली काही समजत नव्हतं. एक शेवटचा प्रयत्न केला गाडी स्टार्ट करण्याचा, पण तोसुद्धा वाया गेला. आता ह्या क्षणाला देवाचा धावा करण्यावाचून दुसरा पर्यायच उरला नव्हता. ते समोरचे लोक जवळ येत होती. विचित्र आवाज काढत त्यांच्यावर हळूहळू झेपावत होती. आता अंतिम मार्ग म्हणून त्या दोघांनी गाडी तशीच टाकून तिकडून पळायचे ठरवले. पण गाडीतून उतरता उतरताच त्यांना उशीर झालेला. ते समोरचे लोक त्यांच्यापर्यंत आलेलेसुद्धा. त्यांचे ते भयानक किळसवाणे चेहरे आणि जीवघेणे आवाज यातच त्यांचा अर्धा जीव गेलेला. त्यांनी चारही बाजूंना त्यांना घेरले. सुटायचे सगळे पर्याय नाहीसे झाले. दोघांच्या मोठ्या किंचाळ्या पूर्ण आसमंतात भिणभिणल्या. 2 महिन्यानंतर. एक फॅमिली त्याच रस्त्यावरून जात होती. बाबा, खूप भूक लागलीय. ठीक आहे, तो बघ हॉटेल दिसत आहे. तिकडे जाऊया खायला. गाडी हॉटेलपाशी थांबली आणि सर्वजण हॉटेलमध्ये गेले. बोला, काय ऑर्डर आहे? वेटर म्हणाला. मेन्यू काय आहे? इकडे चिकन खूप स्पेशल भेटतं. आणू? गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.